विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष अग्रभागी राहील. दस्तगीर जमादार. हेरवाड मराठी शाळेत शालेय साहित्य वाटप. आमचे नेते शरदचंद्र पवार व विद्यार्थी यांचे एक वेगळे नाते आहे. त्यांनी नेहमीच मराठी शाळा आणि विद्यार्थी घडवण्यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. त्यांच्याच विचारातून पक्षाच्या पंचविसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यापुढेही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष अग्रभागी राहील, असं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार अल्पसंख्याक सेलचे शिरोळ तालुका अध्यक्ष दस्तगीर जमादार यांनी केले.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित शैक्षणिक साहित्य वाटप प्रसंगी ते बोलत होते. यावेळी विधानसभा अध्यक्ष अभिजित पवार, उमेश पाटील, सामाजिक कार्यकर्ते बंडू बरगाले यांची मनोगते झाली. यावेळी कुरुंदवाड शहर अध्यक्ष तानाजी अलासे, तंटामुक्त समितीचे उपाध्यक्ष जमीर मुल्ला, सत्तार मुल्ला, सुकुमार पाटील, माजी उपसरपंच अफसर मकानदार, ग्रामपंचायत सदस्य संतोष चिंदरकर, अर्शद बागवान, सतीश देसाई, इर्शाद सनदी यांच्यासह सर्व शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.